मुंबईचे प्रसिद्ध उद्योजक हसीम इक्बाल भाटी व युसुफ भाटी यांच्या सामाजिक कार्यात अग्रेसर असणाऱ्या भाटिया सेवा संस्था मुंबईच्या वतीने शहापूर तालुक्यातील उंबरई व मलेगाव या गावातील एकशे पाच गरजू विद्यार्थ्यांना दप्तरे, वह्या, पेन, पेन्सिल इत्यादी शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. या संस्थेने विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करून विद्यार्थी व पालकांना खूप मोठा आधार दिला आहे. या संस्थेने विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य पुरवल्याने संस्थेचे शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक तसेच पालकांनी विशेष ऋण व आभार व्यक्त केले. News reporter Deepak Chande, Mashal news network.
मी मान्यवरांना विनंती करतो की भगवान दादा आपल्या गावचे ग्रामस्थ, त्यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा शाल आणि गुलाब पुष्प देऊन स्वागत करावं.
अरे, शोर नहीं मच रहा है थोड़ा.